माझ्या नेतृत्वाखाली पूर्ण बहुमत आम्हाला दिलं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनता कोणाच्या बाजूने आहे हे त्या निवडणुकीतनं कळलेलं आहे. पण ठीक आहे, आता राजसाहेबांना मी बसवलेला वाटत असलो तर काही हरकत नाही.
सर, महापालिका
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता प्रत्येक मतदान केंद्राबाहेर एक होमगार्ड ठेवणार आहे का, तर दुबार मतदार किंवा मतचोरी होऊ नये म्हणून.
विकासाच्या कामावर तुम्ही भर.
असे दोन.
खरं म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी मतचोरीच्या संदर्भात बोलू नये, कारण त्यांच्यावर नगरसेवक चोरीचा आरोप आहे. राज ठाकरेंचे 8 नगरसेवक होते, ते सगळे चोरून नेण्याचं काम उद्धवजींनी केलं. आता ठीक आहे, त्यांच्यासोबतच राज ठाकरे आहेत, पण अशा प्रकारची चोरी करण्याची प्रवृत्ती ज्यांची असेल, म्हणजे वोट चोरी तर आम्ही करतच नाही, पण वोट चोरीपेक्षा गंभीर आहे की लोकांच्या मताने निवडून आलेले नगरसेवक चोरायचे, ही नगरसेवक चोरी त्यांची आहे.